Sangola Urban Cooperative Bank Limited, Sangola बँकेच्या वर्धापन दिनानिमित्त विशेष योजना. मुदत ठेवीवर आकर्षक व्याजदर, कर्ज सुविधा, सोने तारण कर्ज योजना, वाहन कर्ज योजना, घरगुती उपकरणे खरेदी कर्ज योजना, सोलर खरेदी कर्ज योजना, लखपती रिकरिंग ठेव योजना, मुदत ठेवीवर आकर्षक व्याजदर, पेन्शन ठेव योजना, बँक कर्जावरील व्याजदर, सोने तारण कर्ज नऊ टक्के, सोने तारण कॅश क्रेडिट दहा टक्के, वाहन कर्ज वैयक्तिक नऊ पॉईंट पन्नास टक्के, प्रोफेशनल कर्ज दहा टक्के, घरगुती उपकरणे खरेदी कर्ज दहा टक्के, घर बांधकाम वैयक्तिक अकरा टक्के, कॅश क्रेडिट बारा टक्के, वाहन कर्ज बारा टक्के, सोलर खरेदी योजना दहा टक्के, टर्म लोन योजना तेरा टक्के, बांधकाम तेरा टक्के, पगार तारण कर्ज योजना चौदा टक्के, विनातारण दोन लाखापर्यंत सोळा टक्के, ठेव पावती तारण कर्ज. तसेच अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ व महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ, वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळ व इतर सर्व महामंडळाच्या योजनेअंतर्गत सर्व प्रकारच्या व्यवसायासाठी कर्ज उपलब्ध देणारी एकमेव bank Sangola cooperative Sangola Urban Cooperative Bank Limited, Sangola, railway गेटजवळ, मिरज रोड, सांगोला. अधिक माहितीसाठी नजीकच्या शाखेत संपर्क साधा.